त्यात उतरतोय असं वाटू लागलं.
उतरतोय की तू उतरवते?
आता उतरविला. बाबा, मातेला दिलेला आशीर्वाद सत्यात उतरतोय असं वाटलं म्हणून मी प्रणय प्रेमाच्या आग त्यांच्या समोर ठेवली.
तू ठेवली.
हो बाबा, आपल्या तुला बोलायचं आहे, आपल्याला शोधतील साधतील असे आहे.
प्रेम करणारी अशीच सांगतात.
नाही, पण माझा आत्मविश्वास आहे.
जरा थांब.
अनंत वासुकी शेषम पद्मनाभम च पिंगलम शक्कपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा पिंगलम च पद्मान मासी मासी पतित्वम सर्वभोग भूतो नमो नमः. नऊ नागांना प्रसन्न केलं की खऱ्या अर्थानं आयुष्यात कशी भीती वाटत नाही.
आणि त्यातल्या त्यात माझं दर्शन झालं.
तुमचं दर्शन म्हणजे कल्याण आहे. ठरलेले झालं.
कल्याण मी नक्कीच करणार आहे, पण मला सांगा, आपण
बोला. लंकाधीश रावण पुत्र इंद्रजित,
बाबा, काय झालं? आपण क्रोधभरीत का झालात?
याला जबाबदार तू आहेस.
मी कशी काय?
एकाच गोष्टीनं माझ्या वैऱ्याच्या पोरावर प्रेम नाही, हे मी कधी मान्य करणार नाही.
वैरी?
होय, तुमची पितृदेवता माझी वैरी आहे आणि वैऱ्याच्या गृही माझी कन्या मी देणार नाही.
तो कसा काय?
हे तुमचं मत झालं. एक मत इथं श्रेष्ठ नाही, बहुमत महत्वाचं आहे. आणि तिचं मत माझ्यासाठी आहे आणि माझं मत तिच्यासाठी आहे. ही दोन मतं एकमेकांच्या जीवनाच्या जोडीदार होण्यासाठी मला तर पुरेशी आहे.
मी तुम्हाला कलंकित म्हणत नाहीये, तुम्ही योग्यतेचे नाही असंही मी तुम्हाला म्हणत नाहीये.
मग मग बोलण्याचा नेमका परामर्श काय काय?
एकच लंकाधीश रावणानं आमच्यावर स्वारी केली, आमचं राज्य हस्तगत केलं, आम्ही तुमचे दास झालो. तेव्हा ज्यानं मला दास बनविलं त्यांच्या समोर मी तरी येऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, माझ्या कन्येचा हस्त तुमचा तुम्ही देऊ शकत नाही.
शेषनाग,
काय?
प्रेम मी तिच्याशी पहिल्यांदा नाही केलं.
हो,
ती माझ्या पराक्रमांवर भाळली. किंवा इंद्राला पराभूत करून येत असताना विजयाचा जल्लोष तिच्या कानावर पडला. तिनं माझं दृश्य पाहिलं होतं, ती माझ्या प्रेमात पडली होती.
हा,
अर्थात तिनं पहिल्यांदा निसर्ग दत्त शक्तीनं माझ्याशी प्रेम केलं आणि त्या प्रेमाचा स्वीकार मी केला. यात यात तो ती तुमची म्हणजे मी तुमचा वैरी आहे किंवा माझी पितृदेवता वैरी आहे याबाबत कल्पना मला नव्हती. पण असं असताना जर हे वैरत्व असेल तर हे वैरत्व माझ्या पित्यांशी बोलून आपण मिटवूया.
मिटवायची गरजच नाही.
पाहुणेपणात नातं जोडलं की खऱ्या अर्थानं बरी बरी भांडणं मिटतात.
हो, हे खरंय,
मग मिटवा.
हे मिटणार नव्हे. मला ते मिटवायचं नाही, मला ते पेटवायचंय. आणि ज्या लंकाधीश रावणानं नागलोकात येऊन माझा अपमान केला त्या रावणाला मी कधी सोडणार नाही.
तुम्ही माझ्या लंकाधीश रावणांना सोडू नका, पण पहिल्यांदा प्रश्न माझा आपल्याला असा की प्रत्यक्ष वैकुंठीचा नारायण आपल्या शरीरावर शय्या करून निद्राधीन होतो. तो नेहमी जलात शयन करत असताना आपल्या पृष्ठभागावर बसलेला असतो. आता अचानक तुम्ही त्याला कुठे एकटा सोडून आलात की आसन सोडून पळालात?
त्यांची आज्ञा घेऊनच आलो.
नाही, माझा प्रश्न काय तर जलात नेहमी शेषांचं वास्तव्य, शेष जलातच असतात आणि या शेषावर नारायण नेहमी आरूढ आहे.
हा,
मग तुम्ही बाहेर कसे काय पडला?
युद्धात पृष्ठभाग देऊन पळून आलो
कुणाच्या? नारायणासोबत?
तुमच्या बापाच्या. तुमच्या बापानं मला पळविलं, मी पळत पळत हिला शोधत आलो.
वा शेषनाग, मला परिपूर्णपणे माहीत आहे तुम्ही अगदी वेगवेगळ्या कलेत पारंगत आहात.
काय काय
तुम्ही वेगवेगळी रूप कधी धारण करू शकतात. जसा तो नारायण वैकुंठात राहतो तसाच आपल्या दुसऱ्या रूपानं तो जलात राहतो. तसाच हे शेषनाग जसे त्याच्यासोबत राहतात तसेच ते पाताळातही राहतात. तसेच ते शिवशंकरांसोबत सुद्धा वास्तव्य करून आहेत. तसेच कुणाच्या तरी गळ्यात खांद्यावर ते जानव यज्ञोपवीत म्हणून आहे. तेव्हा तुम्ही किती काय कराल याचा थांग नाही.
मला नको, तुम्हाला बरं नाही.
पण पण अशा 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 विविध गुणसंपन्न कलाकाराचा जामात व्हायला मला आवडेल.
जामात व्हायला तुला आवडेल पण मला आवडत नाही ना. कारण त्यानं मला दास बनविलं. मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
विचारा.
मी लंकेचा दास झालो, तुम्ही प्रतिष्ठित माणसं, अशा प्रतिष्ठेला एका दासाची कन्या देणं आणि अशा प्रतिष्ठित माणसानं दासाच्या कन्येशी लग्न करणं हे योग्य आहे का?
ही लग्न सध्या यापूर्वी अशीच झालेली आहे.
झाली ती नको, माझे बोला.
कश्यप, मग मी विचारतोय, कश्यप ऋषींच्या 36 पत्नी, अदितीच्या पोटी देवता जन्माला आल्या, धनुच्या पोटी दानव जन्माला आले, दितीच्या पोटी राक्षस जन्माला आले.
हा,
एवढंच नव्हे तर कद्रूच्या पोटी तुम्ही सर्पदाग जन्माला आलात, विनतेच्या पोटी गरुड जन्माला आले. मग त्याच कश्यपांची पत्नी कनकदंडा, या कनकदंडेच्या पोटी हिरे माणिक मोती जन्माला आले. मग आता या दासानं गळ्यात हिरे माणिक मोती घालू नये, काढून ठेवा.
हे राजाने दिले, राजकर्त्याने परिधान केले.
कोणी दिले? कोणी राजकर्त्याने प्रधान एका तो
प्रत्येक राज्यात प्रत्येक अधिकारी असतो आणि त्या अधिकाराखाली वागणं आमचं कर्तव्य आहे. ते वैकुंठीचं काम
मी काय म्हणालो, नात्यांच्या बाबतीत बोललो. कनकदंडा ही यातीची कोण, तर ही शूद्र यातीची कश्यप ऋषींची पत्नी. मग कश्यप ऋषींची पत्नी जरी शूद्र असली तरी कश्यप ऋषी हे ब्राह्मण होय. त्या ब्राह्मणांचा आणि त्या कनकदंडेचं लग्न झालं. मग तिच्या कुशीकुला जन्माला आलेली मुलं म्हणजे ही हिरे माणिक मोती एका शूद्र आईच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा प्रतिष्ठित भूषण म्हणून प्रत्येकाच्या कंठी मिरवित आहेत. मग त्यांचं नातं जर जुळू शकतं तर लंकाधीश रावणांबरोबर युद्धात हरून दास झालेल्या शेषाच्या मुलीचं आणि माझं नातं कसं जुळणार नाही?
नाही जुळणार आहे.
कसं जुळणार?
तुमच्या प्रतिष्ठेचा मी विचार करतोय.
लक्षात, माझ्या प्रतिष्ठा
एका दासाची कन्या आणि ती दासाची कन्या हे प्रतिष्ठित माणसाला मला द्यायचीच नाही
शेषनाग, शेषनाग आपल्या कन्येनं माझ्याशी प्रेम केलंय, तो व्यभिचार नव्हे. प्रेम ही निसर्गदत्त भावना आहे. परमेश्वरानं बुद्धी प्रेरणेनं दिलेली ती एक उपजत खऱ्या अर्थानं भावना आहे. मग असं असताना ती या दोषी नव्हे. तिनं व्यभिचार केला का?
असं मी म्हणत नाही.
तिनं व्यभिचार केला का?
प्रथमच मी म्हणालो तुम्हाला मी दोष देत नाहीये.
मग मग
हे वैरत्व आहे आणि ते वैरत्व मला मिटवायचं नाही.
मग मग शेषनाग, जर केवळ वैमनस्य आमचे तुम्ही दास म्हणून संबोधून जर ही मला देत नसाल तर मग तुमच्या बायकोला तुम्ही संसारात कसं ठेवलं? तुम्ही तुमच्या बायकोला संसारातून का हाकलून दिलं नाही, हा माझा प्रश्न आहे.
पटवून द्या, पटवून द्या.
चंद्रतारा आपली पत्नी, या चंद्रतारेसोबत आपला सेनापती संवर्ग नाग हा तुमच्या गैरहजेरीत तुमच्या पत्नी सोबत वावरत होता.
आणि जेव्हा तो नीच नराधम कृत्य व्यभिचार करत असताना आपल्याला सापडला तेव्हा त्या संवर्गाला तुम्ही ठार मारिलं. मग जर तुम्ही संवर्गाला मारिलं तर मग त्याच अधिकारानं तुमच्या बायकोला, म्हणजे जिनं स्वतःचा नवरा जीवनात असताना आपल्या सेनापती सोबत शय्या केली, त्या व्यभिचार करणाऱ्या त्या स्त्रीला का म्हणून हाकलून दिला नाही?
एकाच गोष्टीसाठी प्रत्येक माणसानं वागत
एकाच नको आणि अनेक नको, मला मुद्द्याचं सांगा आणि तत्वानं बोला.
असताना तत्वनिष्ठ वागावं, धर्मनिष्ठ वागावं.
मग का तत्व वागायला?
पण तो धर्म पाळत असताना पत्नी माझ्या जीवनात चुकली, पण संधी मी दिली, पण तुला संधी देणार नाही.
वा, पत्नीला पत्नीला म्हणजे एका शेषनाग सांभाळून बोला,
तुला संधी जर दिली, तू काय करशील हे सांगता येणार नाही.
ते मी करणारच कधीतरी.
तुला संधी मी देणारच नाही.
शेषनाग जर स्वतःच्या पत्नीला व्यभिचार करण्यासाठी संधी नवरा देऊ शकतो, तर स्वतः एका कर्तबगार पराक्रमी पुरुषासोबत जर आपली मुलगी लग्न करून आयुष्याचा सुख मिळवत असेल तर मुलीच्या सुखासाठी बाप का विचार करू शकत नाही?
काय त्याला मारल्यानंतर संधी दिली, आधी नाही. मी मारल्यानंतर तिला माझ्या समोर राहण्याची संधी दिली. त्यानंतर जर तिनं गैरवर्तन केलं तर तिला मारणार हे नक्की आहे.
व्यभिचार, मी व्यभिचारात बोललो, व्यभिचाराबाबत मांडलं, मी तुम्हाला सुंदर प्रेमाबाबत मांडलं नाही. चंद्रतारेचा आणि वैयक्तिक तुमचा संबंध जो जुळला होता तो व्यभिचाराचा नव्हता. तो जर व्यभिचार असला असता तर तुम्हाला सुद्धा कुणीतरी मारण्याचा अगोदर प्रयत्न केला असता. पण ज्या अर्थी तुमच्याशी तिनं प्रेम केलं आणि लग्न झालं, त्या चंद्रतारेशी तुमचं जुळलं, अर्थात हिचं माझ्याशी जुळवून द्या.
मला द्यायचंच नाही तर
मग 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 जर का द्यायला तयार नसाल तर जर तुम्ही तुमच्या बायकोसाठी संवर्ग सेनापतीला तुम्ही ठार मारू शकता, तर मी या सुलोचनेसाठी तुम्हाला सुद्धा ठार मारेन.
तू म्हणालास मारलंच तरी चालेल, पण जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हिला मी जिवंत ठेवणार नाही.
मग तसं असेल
आई, प्रथमच तू म्हणालास तिनं प्रेम केलं, तू आता जा, तिला समजावण्याचं काम मी करेन. तिनं प्रेम केलं नाही याचं समाधान चार पाय दोन आणि चार काय,
शेषनाग जर संवर्गाला ठार मारून तुमच्या संसारातला विषय मिटतो, तर बापाला ठार मारून बायकोबरोबर लग्न करण्याचा आनंद वेगळा असतो.
पण तुला मी ठार मारणार आहे, लक्षात ठेव. तू माझा वैरी नव्हे, पण वैरी तू म्हणतोय, लक्षात ठेव.
मी मगा आला तेव्हा म्हणाला रावण माझा वैरी, खरावणा वैरी, आणि आता वैरी नव्हे म्हणतो.
तू वैरी नव्हे. मी प्रथमच म्हणालो तुम्ही माझा वैरी नव्हे, देणार नाही.
मग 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 मी वैरी नव्हे तर कन्येचा हात हाती द्या. आय
तुम्ही माझ्या समोर आहे ना, नक्कीच जायचं नाही.
शेषनाग झालं तेवढा पुरे.
हात काय
शतप्रती जर का संतापाच्या भरात कदाचित तुमचा घात झाला असेल, मला दूषण आहे, पण नाईलाज माझा आहे.
काय केलं? हा हा
त्या सुंदर विचारांना केवळ गुलाब करायचं.
येणार का?
महादेवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, प्रेमाने कुणीर घडती धुळीत आईक कुणास लाभे रे, देवा घरचे ज्ञात कुणाला. आहा निष्कांचन निर्धन साधक वैराग्याचा एक उपासक हिमालयाचा मी तो याचक, मनात माझ्या का उपजावे संसाराचे रे, देवा घरचे.
बाबा, काय करतात आपण?
काढून टाकले.
ज्यांच्या जीवनाची मी माझ्या जीवनाची सुख स्वप्न पाहिली, त्या माझ्या सौभाग्याला मारण्यासाठी आपण शस्त्र उगारता. बाबा, प्रत्येक बाप स्वतःच्या कन्येचं हित पाहत असतो.
वा,
मग माझ्या सौभाग्यावर शस्त्र उतरून माझा आपण अहित पाहू शकता का?
पण बापाचं सुद्धा मन थोडं कन्येनं विचार पूर्वक करावं.
बाबा नक्की.
कारण जर तुला एवढं कळतंय कन्येच्या हितासाठी बापानं झटावं, पण ज्या बापानं लहानाचं मोठं केलं, ज्या बापानं श्रम घेतले, ते प्रेम करताना दिसले नाही, तेव्हा बापाला विचारावं असं तुला वाटलं नाही का?
हो. हा बाबा, याला कारण आहे. बाबा, मी आता तुमच्यापर्यंतच येणार होते, पण तत्पूर्वीच आपण तिथवर आलात.
येणार होतीस, आली नाहीस.
नव्हे तर पार्वती मातेला दिलेला आशीर्वाद कुठेतरी सत्यात उतरवतो असं मला वाटतं. कदाचित आपलं वैमनस्य आहे ते लंकाधीश रावण यांच्याशी, आणि म्हणून आपण लग्न.
होणार नाही लग्न.
बाबा, लहान तोंडी मोठा घास घेते म्हणून क्षमा असावा, पण मला पार्वती मातेनं दिलेला आशीर्वाद सत्यात आणायचा आहे.
काय ए
माझ्या जीवनाची सुख स्वप्न मी इंद्रजीत यांच्या समवेत पाहिली.
योगा योगानं तो आशीर्वाद नक्कीच पूर्ण होईल. पण मला सांग, बापाच्या स्वाभिमानासाठी जगणं हे कन्याचं कर्तव्य नव्हे का?
बाबा, प्रत्येक
बापाच्या मनाच्या विरुद्ध जाऊन लग्न करणं हे योग्य आहे का?
कन्येला स्वतःच्या बापाच्या स्वाभिमानासाठी नक्कीच झटायला हवं. पण बाबा, त्याच बापाला स्वतःचा स्वाभिमान जर का भला होत असेल तर तो बाजूला देखील ठेवायला हवं. कदाचित आपला लंकाधीश रावण यांच्याशी वैमनस्य आहे, मग आमच्या विवाहानं ते वैमनस्य कदाचित मिटू शकतं.
मग मला सांग, म्हणे प्रेमात त्याग असतो, मग तू प्रेमाचा त्याग का करत नाहीस?
बाबा, प्रेमाचा त्याग मी जरूर करेन, पण तुम्ही आमच्या प्रेमाला प्रथम संमती द्या.
कर ना, केव्हा देणार नाही.
मग जर का तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असाल तर मी देखील माझ्या निर्णयावर ठाम आहे.
हा, काय करशील?
माझ्या जीवनातील सुख स्वप्न जी मी रंगविली ती नक्कीच पूर्ण करेल आणि मी देखील इंद्रजित यांच्या समवेतच. बाबा, बाबा, प्रत्येक बापानं जर का आपल्या कन्येचं हित होत असेल तर दोन पावलं मागं यायला हवी.
ए, काय काय
तुम्ही मागं या, आमचा विवाह करून द्या.
माग येणार नाही तो नाही. ब्राईट, जर जास्त बोलशील, बापाच्या मनाच्या विरुद्ध जर जाशील तर इथं नरडीवर पाय ठेवून मारणार आहे, लक्षात ठेव.
हा बाबा, स्त्री म्हणजे काचेचं भांड आहे.
ते मला सांगू नको, कित्येक वर्ष मी ऐकतोय.
माझ्या प्रेमात व्यभिचार नव्हता. नव्हे तर माझ्या प्रेमात व्यभिचार नाही, तर माझा प्रेम हे सत्वर्ग आहे. नव्हे तर शुद्ध आणि पवित्र आहे. मग मी माझ्या प्रेमावर ठाम का राहू नको?
मग तुझ्या जर का प्रेम निस्वार्थ असेल, तुझं प्रेम जर का पवित्र असेल तर बाप म्हणून माझा स्वाभिमान सुद्धा श्रेष्ठ आहे.
हो,
तो जर का माझा स्वाभिमान पाळता इथून असेल, याला शिल्लक ठेवणार नाही.
देववाणी या भंग आहे, ती मी कदापि भंग पाहू देणार नाही. नव्हे तर माझ्या चारित्र्यावर कंकणाचा डाग कदापि राहू देणार नाही. मी इंद्रदाताशीच लग्न करेल, परपुरुषाशी लग्न करणार नाही.
तू मला त्यांच्या गोष्टी सांगू नको. देवांचा आशीर्वाद सत्य करायचंय, तुझ्या स्वार्थ पूर्ण करतेस, तुझ्या स्वार्थासाठी तू करताय, बापाच्या स्वाभिमानासाठी.
हा, नाही
सोड, याचा नाद सोड,
बाबा, बाबा, क्षणभर तुम्ही तुमचा स्वाभिमान बाजूला ठेवा आणि आमचा विवाह करून द्या.
कधी देणार नाहीये.
पण जर का तुम्ही तुमच्या निर्णयाला ठाम असाल तर मी देखील माझ्या निर्णयाला ठाम आहे.
मग
मी इंद्रजिताशीच लग्न करेल, समवेत त्यांच्या समवेतच राहील, त्यांच्या समवेतच राहील.
हा, काय म्हणालीस? याचा हात धरून तू जाते, हो, तुला कधीतरी माहेरी यावं लागेल, लक्षात ठेव.
बाबा,
शेष नागाच्या शेपटीवर पाय ठेवण्याचा प्रयत्न केला तुला दंश करणार, तुला सोडणार नाही.
हा,
प्रत्येक बापाला प्रत्येक बापाचा स्वप्न असतं, ज्या कन्येला आपण जन्म दिलाय ती कन्या आणि त्या कन्येला बापाचं स्वप्न परिपूर्ण करणं म्हणजे आपल्या स्वतःच्या चारित्र्याला कचऱ्याचा डाग न लावता, बापाचा स्वाभिमान, बापाचा स्वाभिमान पायदळी न तुडविता जीवन जगविणं म्हणजे बापाचं स्वप्न साकार.
शेषनाग,
तू बोलू नकोस, तू बोलू नकोस.
शेषनाग, शेषनाग, संवर्गाला मारिला त्या आणि आपल्या बायकोला मुठीत ठेवायचा प्रयत्न केला.
मी मूठ धरली आहे, सांभाळून राहा.
मी तुमच्या बायकोचा सांगतोय, मी तुमच्या बायकोला मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करता, ती मूठ उघडू नका, ती तशीच ठेवा बंद करू, नाहीतर काय होईल, मुलीला इंद्रजितानं आपल्या सोबत घेऊन येण्याचा यशस्वी प्रयत्न केला.
तर मी तुला सांगतो, ती पाहू आम्ही. काय
संवर्गाची चट लागलेली तुमची बायको दुसऱ्याला शोधेल.
पण लक्षात ठेव.
माझं बोलणं ऐका, दुसऱ्याला कुणाला परनागाला शोधेल आणि आपली वासना पूर्ण करेल.
काय
मुलगीही जाणार आणि बायकोही जाणार, तेलही गेलं तूपही गेलं.
ऐका, एक लक्षात ठेवा, ज्या कन्येनं बापाच्या स्वाभिमानाला पायदळी तुडून जाण्याचा प्रयत्न केला,
तटस्थ सन्माननीय सखरा.
बापाच्या स्वाभिमानाला लग्न केलं, त्यांचा संसार कधी यशस्वी ठरला.